ShivSena पक्षाच्या 58व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून Navi Mumbai प्रभाग क्रमांक 42, 43, 44 व 52 विभागातील इयत्ता 7वी, 8वी व 10वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभाचे आयोजन कोपरखैरणे या ठिकाणी Navi Mumbai महिला जिल्हा प्रमुख तथा कराड पाटण विधानसभा संपर्क प्रमुख शीतल कचरे, माजी नगरसेविका निर्मला कचरे, ShivSena विभाग प्रमुख सूर्यकांत कचरे, कराड कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी अध्यक्ष आनंदराव कचरे यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान तसेच ठाणे लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी Navi Mumbai जिल्हा प्रमुख विजय चौगुले, सहसंपर्क प्रमुख किशोर पाटकर, महिला संपर्क प्रमुख दमयंती अचरे, उपजिल्हा प्रमुख शिवराम पाटील, सुरेश सकपाळ, ए.के. पाटील, माजी नगरसेविका अनिता पाटील, उपजिल्हा संघटिका वैशाली वाघमारे, मीनाक्षी दांगट, उत्तर भारतीय जिल्हा संघटक ललित झा तसेच सर्व पदाधिकारी, विभागातील नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते. शिवसेनेचे जे ब्रीदवाक्य आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, हेच डोळ्यासमोर ठेवून कचरे कुटुंबांनी आपल्या प्रभागात सामाजिक कार्याचा वसा घेतला आहे. लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी कचरे कुटुंबाचे आभार मानून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच Navi Mumbai महिला जिल्हा प्रमुख तथा कराड पाटण विधानसभा संपर्क प्रमुख शीतल कचरे आणि ShivSena विभाग प्रमुख सूर्यकांत कचरे यांनी सांगितले की विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप म्हणून आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बाईट शीतल कचरे, सूर्यकांत कचरे. व्हिडिओ जर्नालिस्ट मुशय सह प्रिया भुजबळांचा रिपोर्ट, Navi Mumbai.
कचरे आणि ShivSena शाखा या प्रभाग यांच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर माझा सुद्धा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. खासदार निवडून आल्याबद्दल मी सुद्धा माझ्यासाठी मेहनत केलेल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचे आभार मानलेले आहेत. हिंदू हृदय सम्राट ShivSena प्रमुख माननीय BALASAHEBTHACKERAY यांनी 80% समाजकारण आणि 20% राजकारण करा हा मूलमंत्र शिवसैनिकांना दिला आणि याचं तंतोतंत पालन शिवसैनिक करत आहेत. सामाजिक उपक्रम, विद्यार्थ्यांना मदत करणं आणि त्यांचा गुणगौरव करणं, एक प्रोत्साहन देणं हा त्याच्या मागचा हेतू आहे. मी या स्थानिक ShivSena शाखा शीतल कचरे आणि त्यांच्यासोबत असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी कौतुक करतो आणि त्यांच्या पुढील कामाकरता शुभेच्छा देतो.
खरंच आपण पाहतोय की जे शिवसेनेचं आपलं ब्रीदवाक्य आहे की 80% समाजकारण 20% राजकारण, या उक्तीला अनुसरून दरवर्षी आपण समाजाप्रती काहीतरी देणं लागतो आणि त्या देण्यातूनच आपण जे आपले 7वी ते 10वीचे विद्यार्थी आहेत त्यांचा गुणगौरव समारंभ, त्याचबरोबर ठाणे जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार आपले नरेशजी म्हस्के साहेब यांचा सत्कार समारंभ येथे आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी स्थानिक नागरिक असतील, आमचे स्थानिक ShivSena पदाधिकारी असतील, यांनी बहुसंख्य उपस्थिती दाखवली, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
काय भावना व्यक्त कराल? नरेश म्हस्के हे आनंदातही होते आणि तुमचं कौतुकही केले, किती आनंद वाटतोय असं करून?
नक्कीच अगदी नरेशजी म्हस्के हे खासदार झाल्यापासून नव्या Mumbai मध्ये नागरिकांच्या समस्या असतील किंवा पालिकेतील आयुक्तांना भेटण्याकरता आतापर्यंत 3 ते 4 वेळा साहेब नव्या Mumbai त येऊन गेले, जेणेकरून नव्या Mumbai चे जे जिव्हाळ्याचे विषय आहेत ते लवकरात लवकर मार्गी लागावेत याकरता त्यांचे सातत्याने प्रयत्न चालू आहे आणि असा खासदार आम्हाला मिळाला त्याबद्दल आम्ही आमचे भाग्य समजतो.
कारण विभागात 7वी 8वी 9वी 10वी विद्यार्थ्यांचा आज आम्ही गुणगौरव सोहळा ठेवलेला आहे. त्याचबरोबर आमचे नवनिर्वाचित खासदार म्हस्के साहेब हेही चांगल्या मतानं पास झालेले आहेत आणि विद्यार्थ्यांच्या संगतीनं त्यांचाही आम्ही कोपरखैरणे विभागाच्या नागरिकांच्या वतीनं जाहीर सत्कार ठेवलेला आहे. आणि साहेबांनीही भावूक होऊन 10वीत पास झाल्यानंतर त्यांनी एक भावूक होऊन वाक्य केलेलं आहे की विद्यार्थ्यांचा सत्कार कसा होतो हे मी आज मला आठवण झाली शाळेतली, ती साहेबांनी त्यांच्या भाषणातून आठवण करून दिलेली आहे आणि विद्यार्थ्यांनी पुढे चांगल्या पद्धतीने शिक्षण घ्यावं हा त्यांनी संदेश दिलेला आहे.
कचरे फॅमिलीला कौतुकाची थाप दिलेली आहे नरेश म्हस्के यांनी, तर काय तुम्ही भावना व्यक्त कराल?
नाही, या आताच लोकसभेत चांगल्या मताधिक्यानं मी प्रभागातनं साहेबांना लीड दिलेला आहे आणि त्याची एक पोचपावती म्हणून साहेबांनी आम्हाला कचरे कुटुंबाला एक आशीर्वाद दिला की भविष्यात तुम्ही चांगलं काम कराल म्हणून.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाहिद सहासह प्रिया भुजबळांचा रिपोर्ट, Navi Mumbai.